आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
अंगणवाडी सेविकांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आल्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतल्याची माहिती समोर आली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अंगणवाडी सेविकांच्या मानधनवाढीचा प्रस्ताव ठेवला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर सर्व मंत्र्यांनी त्या प्रस्तावाला पाठिंबा दिलाय. मानधनामध्ये साधारण पन्नास टक्के वाढ केल्याची माहिती राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री adititatkare यांनी दिली आहे. ज्या महिला मदतनीस आहेत त्यांना तीन हजार अधिक मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर अंगणवाडी सेविकांना दहा हजार रुपये मिळत होते, त्यामध्ये आता पाच हजार अधिक मिळणार आहे. मागच्या वेळेस तीन हजार वाढवले होते, मात्र आता पाच हजार वाढवण्यात आले. तर ज्या सेविकांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले त्यांना इन्सेंटिव्ह देखील मिळणार आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.